श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हळदीचा असे कोणते उपयोग करायचे आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटांचा नाश होईल. तर ते उपाय कोणते, चला तर मग ते उपाय बघूया. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश होईल. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. ते अर्घ्य देताना काळजी एवढी घ्यायची आहे की त्या लोट्यामध्ये थोडा गूळ, चिमूटभर हळद टाकून 3 चण्याच्या डाळीचे 3 दाणे तुम्हाला त्या लोट्यामध्ये टाकायचे आहे आणि सूर्यदेवाला त्या पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुन्हा लोटाभर पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. नंतरचा उपाय म्हणजे तुमच्या घरी केळाचे झाड असल्यास हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला काय करायचे आहे की एका वाटीमध्ये हळद घ्यायची, थोडी भिजवायची आणि त्या हळदीने त्या केळाच्या झाडावर स्वस्तिक काढायचे आहे आणि तेच घेऊन तीच वाटी घेऊन आपल्या दाराजवळ यायचं आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली धनधान्याची जी अडचण आहे ती अडचण दूर होईल. तुमच्या कार्यामध्ये जेही कोणते विघ्न असतील ते विघ्न दूर होईल आणि सुखसमृद्धीचा रस्ता, सुखसमृद्धीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. यानंतरचा एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तो उपाय काही असा आहे की तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे, गरम पोळी टाकायची आहे आणि त्या पोळीवर गूळ टाकायचा, चिमूटभर हळद टाकायची आणि तो त्या पोळीचा नैवेद्य एका गाईला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख संकटांचा नाश होईल. हे हळदीचे उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचे आहे. असे केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होईल आणि सर्व मार्ग तुमच्यासाठी खुले होईल. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.